कसा आहे माऊली बघा जरा. एखादा माऊली सारखा तगडा पैलवान जर आपल्या घरात असाल तर शेजाऱ्याची हिंमत होईल का बाण टोकरायचे.
आणि त्याच्याबरोबर लढत देणारा म्हणजे खत्रे भारत केसरी पैलवान आहे बाला रफिक शेख आणि सोनू हरियाणा. चला लवकर.
हा MAULI JAMDARE Pandharpur तालुक्यात त्याचं चिलायवाडी गाव सोलापूर जिल्ह्यातला. त्याच्या गावापाशी गेलं तरी गाव दिसत नाही, परंतु महाराष्ट्राच्या भारताच्या नकाशावर ते या पोरानं नाव आणलं त्या चिलायवाडीचा. महाराष्ट्र केसरी बाला रफिक शेख सुद्धा आलेला आहे.
सोनू पैलवान, सोनू पैलवान चला लवकर. अरे शिवाचा जोडीदार रजत भाडोत्रे आपण आलाय का? भाडोत्रे पैलवान.
सोनू पैलवान बाला रफिक शेख आकड्यात आलेला महाराष्ट्र केसरी आणि सोनू पैलवान आलेला आहे. कुस्तीला प्रारंभ होतोय. आणि यानंतर कुस्ती लागणार महाराष्ट्र केसरी बाला रफिक शेख विरुद्ध सोनू पैलवान हिमाचल केसरी. आणि त्याच्यानंतर कुस्ती लागणार माऊली जमदाडे महान भारत केसरी विरुद्ध मंजित खत्रे. आणि माऊलीची कुस्ती झाल्यानंतर शिवा चव्हाण राष्ट्रीय विजेता विरुद्ध रजित मुंडोते त्रिमूर्ती केसरी हरियाणा. चला बाला रफिक शेख आले आहेत. सोनू पैलवान अंदाजले.
बाला रफिक शेख आणि सोनू हिमालय केसरी किताब कुस्तीला प्रारंभ होतोय. बाला रफिक शेख सोलापूर जिल्ह्यातला करमाळा तालुक्यातला हा पैलवान 2018चा महाराष्ट्र केसरी आहे आणि त्याच तोलामोलाचा पैलवान सोनू आहे, हिमाचल केसरी किताबाचा मानकरी आहे. कुस्तीला प्रारंभ झालेला. चालू कुस्ती संपल्यानंतर माऊली जमदाडे मान भारत केसरी किताबाचा मानकरी आणि मंजित खत्रे भारत केसरी हरियाणाशी होणार आहे. त्यानंतर शिवा चव्हाण राष्ट्रीय विजेता आणि रणजित भाडोत्रे त्रिमूर्ती केसरी.
ओ प्रारंभाला चकेरी पट काढून बाला रफिक शेखनं ताबा घेतलेला आहे. अरे गिरीश भाऊ, या महाराष्ट्राच्या राजकारणाचा एक इतिहास वेगळा बर का.
एक टपरी चालक या महाराष्ट्राचा कॅबिनेट मंत्री होऊ शकतो, एक रिक्षा चालक या महाराष्ट्राचा मुख्यमंत्री होऊ शकतो आणि एक चहाच्या टपरीवाला या देशाचा पंतप्रधान होऊ शकतो.
बरोबर, शाबास.
हा राजकीय क्षेत्रातला इतिहास. परंतु एका लाकूड तोड्याचा पोरगा या महाराष्ट्राचा महाराष्ट्र केसरी होऊ शकतो, हे बाला रफिक शेखचं उदाहरण आहे.
ओ खरंय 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 खरंय. बाला रफिकचा मी आठवण नाव सांगतो. बाला रफिक शेख हा करमाळा तालुक्यातला छोट्याशा गावातला पैलवान. वडिलांनी सांगितलं आंधळकर आबांना, आंधळकर आबा गेले, 8च दिवस आबा आधी गेले आणि हो वाघ महाराष्ट्र केसरी झाला. फार मोठा इतिहास आहे मंडळी.
अर्जुन वीर पुरस्कार गणपत आबा आंधळकर हिंद केसरी पैलवान. आणि त्यांनी सांगितलं जायच्या अगोदर हा माझ्या हातचा शेवटचा महाराष्ट्र केसरी पैलवान आणि बाला रफिक शेख महाराष्ट्र केसरी झाला आणि जगताचा निरोप घेतला. अर्जुन वीर पुरस्कार गणपत आबा आंधळकरांनी.
हो 2007 आणि 2008चा डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील आबांचाच महाराष्ट्र केसरी. 2018चा महाराष्ट्र केसरी बाला रफिक शेख आबांचाच महाराष्ट्र केसरी. पण परमेश्वरानं खरं सांगतो, जुनं ते सोनं संपवलं.
भाऊ, जातीचा उल्लेख केला चुकीचा आहे.
5
बाला रफिक शेख हा जातीने मुसलमान, परंतु त्याच्या वडिलांना पंढरीच्या पांडुरंगाला नवस केला, माझा मुलगा महाराष्ट्र केसरी होऊ दे, मी आळंदी ते पंढरपूर पायीवारी करणार म्हणून. आणि महाराष्ट्र केसरी
शाबास शाबास शाबास. ताबा घेतलेला आहे, छातीचा बोजा पाठीवर टाकलेला आहे, डाव प्रतिडाव चालू झालेला आहे. अरे हम भी किसी से कम नहीं, देखो मगर प्यार से. प्रत्येक जण कुस्ती करायला चाललेला असतो, पण कोण करतो? ज्याच्याकडे करंट आहे, पार आहे, दिल आहे, धाडस आहे, त्याची कुस्ती आहे. येड्या गबाळ्याचे काम नव्हे, ते ते जातीचे मडके हवे.
जातीवंत पैलवान आहेत.
नुसतं बघून जाऊ नका, टाळी वाजवून समाधान मानू नका. घरात सुद्धा आपल्या एक पैलवान तयार करा. कशासाठी तयार करा? कुणा हात उघडण्यासाठी नाही, वरच्या वर हात तटवण्यासाठी पैलवान तयार करा. कुस्तीला दिवस फार चांगला आलेला आहे. 1999ला मी माईक हातात घेतलाय, 2025 साल आहे, 26 वर्ष महाराष्ट्र आणि कर्नाटक रोजचं मैदान आहे. वर्षाला सीझनला 125 कुस्त्या मी करतो. पुऱ्या हिंदुस्थानाचा कुस्तीचा अभ्यास केलेला. नोंद घ्या, सुंदर कुस्ती आहे.
आणि माझ्यासारखा छोटा निवेदक 2022 साली या कुस्ती क्षेत्राकडे आला आणि खऱ्या अर्थानं या खानदेशामध्ये सातत्याने लाल मातीची सेवा करण्याचं भाग्य या खानदेशी जनतेने मला दिलेलं आहे. यामध्ये प्रामुख्यानं ट्रिपल महाराष्ट्र केसरी विजय चौधरी असतील, आपला दत्तू माळी असतील, गिरीश भाऊ महाजन सारखे मोठी माणसं, नगर देवळाचे जयतुराम भाऊ महाजन असतील, शरद पाटील असतील, विजय नाना पाटील असतील आणि मला खऱ्या अर्थानं कर्मभूमी करण्याचा योग या खानदेशानं केलेला आहे.
शाबास.
मी त्यांचा मनापासून ऋणी आहे.
त्यातून बचण्याचा प्रयत्न आहे. जबरदस्त लांबीला होता, एक लंगी घालण्याचा प्रयत्न होता, त्यातनं बाला रफिकला त्यांना चकवा दिलेला आहे, बचलेला आहे. बच गया लेकिन पकडा गया. बालानं ताबा घेतला, सोनू गोरा गोमटा देखला, ताबा घेतलेला, छातीचा बोजा पाठीव टाकलेला आहे, डाव सुंदर करण्याचा प्रयत्न आहे. यानंतर कुस्ती लागणार आहे. माऊली जमदाडे मान भारत केसरी किताबाचा मानकरी आहे आणि मंजित खत्रे भारत केसरी आहे.
आप भी अंदर चले मंजीत खत्री पहलवान. यानंतर पुकार केला जातोय सत्येंद्र मलिक भारत केसरी हरियाणा विरुद्ध योगेश पवार. तयारी लागा. कमलजीत धोमचडी रुस्तुम हिंद पंजाब विरुद्ध विक्रांत कुमार राष्ट्रीय विजेता हरियाणा. भूपेंद्र सिंह भारत केसरी पंजाब. युधिष्ठिर दिल्ली. आपण ही तयारीला लागा.
शाबास.
ज्यांना ज्यांना पुकार दिले ते पैलवानी तयारी लागा.
शाबास. हो, खरंच तयारीला लागा. बराच वेळ झालेला आहे. दुपारी 12ला मैदान चालू झाले, रात्रीचं 9 वाजलेलं आहे. अजून 2-2.5 तासाचा कार्यक्रम आहे. अखंड भारताच्या कानाकोपऱ्यातून देवाभाऊ केसरी कुस्ती स्पर्धा पाहण्यासाठी कुस्ती शौकीन उपस्थित आहे. वेळेत तुम्ही आला, वेळेत कुस्ती केली तर वेळेत घरी जाता येईल. नोंद घ्या.
भाऊ, खरोखर जनता जनार्दनाचा आशीर्वाद तुमच्या पाठीशी आहे. एकही माणूस कुठं नाश्ता करायला सुद्धा गेला नाही बाहेर. खऱ्या अर्थाने ही गर्दी नसून ही कुस्तीतली दर्दी माणसं इथली आहेत. तुमच्यावर प्रेम करणारा जनसागर आलेला आहे.
हो, अगदी
जनसागराचा महासागर झालेला आहे आणि महासागराला उदान आलेला आहे, उदान आलेला आहे.
बरोबर. म्हणून बाहेरचा आत नाही, आतला बाहेर नाही, मुंगीला यायला वाट नाही. गिरीश भाऊ, खरंच तुमचं कौतुक करावं तेवढं थोडा आहे. मी नुसत्या मोबाईलवरती कुस्त्या बघितल्या. 17 दिवसापूर्वी जाहिरात मला आली. आश्चर्य मी केलं, 22 कुस्त्या घेणारा महाराष्ट्रामध्ये गाव आहे, अशा खंडामध्ये गाव आहे, पण याची तोड कोण काढणार नाही. खरं सांगतो, नियोजन अतिशय जबरदस्त आहे. भारत कीर्तीचा पैलवान गोरा गोमटा देखना 6.25 फूट उंचीचा रोहित पटेल पैलवान.
उज्ज्वल दीपक पाटील कुठं असेल तर तुझे आई वडील तुला घेण्यासाठी आलेले आहेत बाळा. स्टेजच्या पाठीमागं तुझे आई वडील आलेले आहेत. उज्ज्वल दीपक पाटील आपले आई वडील तुला शोधण्यासाठी आलेले आहेत. आपण त्यांची भेट घ्या.
सत्येंद्र मलिक माऊली आलेला, मंजित खत्री आलेला. यानंतर शिवा चव्हाण आणि रजत फाडोत्रे त्रिमूर्ती आपण तैरला लागायचा आहे पैलवान. सत्येंद्र मलिक भारत केसरी हरियाणाचा आहे. योगेश पवार उपमहाराष्ट्र केसरी पैलवान आहे. ताबडतोब आपण ही तयारीला लागायचा आहे.
आज खरोखर जामनेर नगरीसाठी एक महत्वाचा दिवस आणि चांगला दिवस आहे. भाऊ, तुमच्या जामनेरला अनेक दिवस चांगले असतील, पण चांगल्या दिवसातला चांगला दिवस म्हणजे धन्य आज सोन्याचा दिनो, वृक्ष अमृताचा धनो. आज सोन्याचा दिवस खऱ्या अर्थानं या जामनेर नगरीला उजळलेला आहे.
खराय खराय भाऊ,
महाराष्ट्राच्या भारत देशाच्या काड्या कोपऱ्यातून
आयोजक आणि संयोजकाचं कौतुक आहे
असंख्य कुस्ती शौकीन इथं आलेला आहे.
असंख्य.
जगतातले कीर्तिमानी पैलवान इथं आलेले आहेत. 9 देशातील पैलवान इथं बोलले आहेत.
खराय खराय. हे सोपं नवा, सोपं नवा. आम्ही 30 वर्ष झाले आंतरराष्ट्रीय कीर्ती मैदान वर्षाला वर्णेला करतो, पण एक दोन देश येतो. पण देवाभाऊ केसरी किताबासाठी याच रोहित पटेलनं एवढं मोठं मैदानाचं नियोजन केलेलं आहे. 9 देशातले पैलवान या महाराष्ट्राच्या नगरीमध्ये दाखल केलेले आहे. कौतुक करावं तेवढा थोडा, चांगल्या कामाचं कौतुक करावं.